आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. मुखेड नांदेड तालुक्यातील होंडाळा येथे थकीत वीज बिलाच्या वसुलीसाठी गेलेल्या महावितरण कंपनीच्या लाईनमन आणि वीज पुरवठा खंडित केल्याने कनिष्ठ अभियंत्याला दगडाने मारहाण केल्याची घटना घडली. होंडाळा येथे घडलेल्या या प्रकरणी मुखेड पोलिसात चौघांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तालुक्यातील जांब बुद्रुक गटाचे महावितरणचे कनिष्ठ अभियंता माधव ढगे, वरिष्ठ तंत्रज्ञ श्रीनिवास बाचे, संतोष पाटील, विजयकांत तेलंग हे होंडाळा येथे थकीत वीज बिल वसुलीसाठी दिनांक 9 रोजी गेले होते. येथील ग्राहक अशोक सूर्यवंशी यांना थकीत वीज बिल भरण्यास सांगितले असता त्यांनी वीज बिल भरण्यास नकार दिल्याने कर्मचाऱ्यांनी त्यांचा वीज पुरवठा खंडित केला. त्यानंतर अशोक सूर्यवंशी व त्यांची पत्नी रेणुकाबाई यांनी कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली आणि लाईनमन श्रीनिवास बाचे यांना दगडाने मारहाण केली. या प्रकरणी लाईनमन श्रीनिवास बाचे यांच्या तक्रारीवरून 4 आरोपी विरोधात सरकारी कामात अडथळा करणे, लोकसेवकाला दुखापत करणे या अनुषंगाने 353, 332, 341, 504, 506 आणि 34 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कर्मचारी संघटनेकडून निषेध. दरम्यान वीज कर्मचारी मारहाण प्रकरणी घटनेचा वर्कर्स फेडरेशनकडून नांदेड येथे निषेध करण्यात आला आहे. या आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी, कर्मचाऱ्यांना मारहाण करणाऱ्या ग्राहकांचा वीज पुरवठा कायमस्वरूपी बंद करावा, कर्मचाऱ्यांना वसुली करताना संरक्षण देण्यात यावे अशी मागणीही करण्यात आली. यावेळी झोन सचिव संजय टाक, सहसचिव सुरेश गुंडमवार, कामगार नेते विजय रणखांब, मंडळ अध्यक्ष मोईनभाई, सचिव बालाजी सकरगे, तांत्रिक सदस्य भीमराव खानसोळे, विजी परळकर व अन्य संघटनेचे पदाधिकारी सभासद उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी बालाजी साधू, मुखेड, नांदेड.